सर, आपण आतापर्यंत ज्या चर्चेमध्ये तुम्ही प्रोडक्ट विषयी बरीच माहिती दिली, कृषी संदर्भात माहिती दिली की शेतकऱ्यांना कसा फायदा होतो, तर आता आमच्या प्रेक्षकांना याची उत्सुकता लागून राहिलेली की नेमका प्रोडक्ट हे काय आहे, कोणतं प्रोडक्ट आहे आणि त्या संदर्भात आपल्याला जाणून घ्यायचं आहे, तर तुम्ही सांगू शकाल प्लीज?
नक्कीच नक्कीच. बघा, आम्ही काही प्रोडक्ट रेंज डेव्हलप केली आहे. त्यामध्ये बायोस्टिम्युलंट आहेत, म्हणजे कम्प्लीट न्यूट्रिशन आहे, त्याच्यानंतर कीटकनाशक आहे, त्याच्यानंतर जमीन सुपीकता करण्याकरिता जमीन अप्लिकेशन, सॉईल अप्लिकेशनसाठी पण काही प्रॉडक्ट आम्ही तयार केले आहे. तर असे हे प्रॉडक्ट आहे. तर मी पहिला प्रॉडक्ट घेतोय, पियांटा बूस्ट ह्या नावाचा प्रॉडक्ट आहे. हा जो प्रॉडक्ट आहे, मी आतापर्यंत ज्या ज्या सांगितलं तुम्हाला की कुठल्याही झाडाला लागणारे 16 तत्व, त्याच्यामध्ये nitrogen, phosphorus, potassium, zinc, calcium, magnesium, boron, iron, हे सगळे जे आहे, ह्या सगळ्या न्यूट्रिशन याला म्हणतात मायक्रो. याच्यामध्ये दोन्ही आहेत, मायक्रो मॅक्रो, मायक्रो आणि मायक्रो हे दोन्ही न्यूट्रियंट्स याच्यामध्ये आहेत. तसंच याच्यामध्ये एन्झाईम्स आहेत. तर हे जे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी झाडाला लागणारे जे 16 तत्व आहेत, ते 16 तत्व पुरवणारे हे बॅक्टेरिया याच्यामध्ये आहेत, त्याच्यात जीवाणू आहे.
पुरवणार. बर.
तर हा असा आहे पियांटा बूस्ट. याला वापरल्या
बरं, याची किंमत काय आहे या प्रोडक्टची?
बघा, हे जे आहे हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे. ह्या पॅकेटची किंमत आहे 100 ग्रॅम मध्ये तुमचे 100 पंपाचं सोल्युशन तयार होतं.
बर.
100 पंपाचं सोल्युशन आहे तुमचं 3790 रुपयाचं. म्हणजे एका पंपाचा खर्च जो आहे तुमचा हा 37 रुपये 90 पैसे, म्हणजे 38 रुपये पकडा असा <clears throat> होतो. 100 पंप तयार होते. त्याच्यामध्ये दुसरे पॅकिंग पण आहेत, जसा हा 100 ग्रॅम आहे तसाच हा 25 ग्रॅम आहे, याच्यामध्ये 25 पंप तयार होतात. ठीक आहे. आणि हे सगळं म्हणजे प्लांटला लागणारं सगळं न्यूट्रिशन हे प्रोव्हाइड करतं. आता याला बनवण्याची पद्धत काय, म्हणजे मी इथूनच सांगतो तुम्हाला की बनवण्याची पद्धत काय. तर हे जे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे, या पाऊचला बनवण्याकरिता आपल्याला 100 लिटर पाण्याची आवश्यकता आहे एका ड्रममध्ये. त्याकरिता 100 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ टाकायचा असतो. त्याच्यानंतर 2 लिटर ताक, देशी गाईचं बनलेलं ताक टाकायचं असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये 5 लिटर गोमूत्र टाकायचं असतं, ते पण देशी गाईचं मिळालं तर फारच उत्तम. तर असे हे 3 इन्ग्रेडियंट आपल्याला वरून टाकायचे असतात. त्याच्यासोबत हे 100 ग्रॅमचं पाऊच हे बनवण्याकरिता तुम्हाला सावलीमध्येच हे द्रावण ठेवायचं आहे 5 दिवस. 5 दिवस लागतात त्याला बनवण्याकरिता. हे द्रावण सावलीमध्ये ठेवायचं. सावलीमध्ये ठेवल्यानंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी फक्त एकदा त्याला ढवळायचं. म्हणजे आपल्या बॅक्टेरियाला ऑक्सिजन मिळण्याकरिता आपण ही प्रक्रिया करतो. हे ढवळायचं. 5 दिवसानंतर हे सोल्युशन तयार होतं, हे द्रावण तयार होतं. ह्या द्रावणापैकी फक्त 1 लिटर द्रावण आपल्या स्प्रे पंपामध्ये घ्यायचं. कृषी पंप जो असतो तुमचा 15 लिटरचा असो की मग 20 लिटरचा असतो, जेवढ्या लिटरचा पंप असेल तेवढा 1 लिटर मायनस पाणी करायचं, कमी पाणी घ्यायचं आणि 1 लिटर हे द्रावण घ्यायचं आणि फक्त फवारणी करायची.
बरं, मग याचे रिझल्ट किती दिवसात बघायला मिळतात तुम्हाला?
असं आहे. याचे रिझल्ट एकदा फवारणी केल्यानंतर तुम्हाला 3 दिवसानंतर रिझल्ट याचे दिसणं सुरू होते, पहिल्या फवारणीनंतरच. आणि आमचा दावा आहे की जे कोणी 100% रासायनिक शेती करत असतील आणि या वर्षीपासून त्यांना जर जैविक शेती करायची असेल तर तो जो गैरसमज आहे शेतकऱ्यांचा की आमचं उत्पादन जैविक शेती केली तर आमचं उत्पादन कमी होतं आणि रासायनिक मध्ये जे करतोय तर त्याच्यापेक्षा फार कमी, हा तर जैविक सुरू केल्यानंतर, पण तसं काहीही होत नाही.
उत्पादन जास्त मिळतं. हं.
तुम्हाला पहिल्या वर्षीपासून तुम्ही रासायनिक मध्ये जेवढं उत्पादन घेत होतं तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पादन तुम्हाला याच्यातून घेता.
जास्त. बरं, मग ही फवारणी किती वेळा करावं लागते?
बर, हा चांगला प्रश्न आहे. बघा, आमचं रिकमेंडेशन जे आहे म्हणजे आम्ही काय म्हणतो की तुमचं पिकाची जी जीवन चक्र आहे, म्हणजे लाईफ सायकल जी म्हणतो की आपलं 90 दिवसाचं पीक आहे किंवा 120 दिवसाचं पीक आहे, तर याला 6नी भागून घ्यायचं.
हं. हं. हं.
म्हणजे 90 दिवसाचं जर पीक असेल तर याला 6नी भागितल्यानंतर 15 येतं.
हं. हं.
15 दिवसाच्या अंतरामध्ये याची फवारणी करायची. म्हणजे आमचं रिकमेंडेशन आहे की 6 वेळा, कमीत कमी 6 वेळा तुमची फवारणी पिकांवरती झाली पाहिजे.
झाली झाली पाहिजे.
त्याच्याने चांगलं न्यूट्रिशन पिकांना मिळतं.
हं.
याच्याने तुम्हाला मारल्यानंतर, याला फवारणी केल्यानंतर तुम्हाला जे चेंजेस दिसतील, झाडांची वाढ फार फास्ट होते.
बरं.
त्याच्यानंतर याच्यामध्ये जे ब्रांचेस येतात, जसं पराठीसारखे कॉटन जे म्हणतो आपण, याच्या पिकामध्ये जे ब्रांच येते ती मल्टिपल ब्रांचेस येतात आणि मल्टिपल ब्रांचेसमध्ये बोंड पण तसे वेगळे वेगळे लागतात आणि दीर्घकाळ टिकणारे.
हं. हं, हं. वेगवेगळे.
म्हणजे जिथे तुम्ही 3 तोडे घेता किंवा 4 तोडे घेता रासायनिक पद्धतीचा वापर करून, त्याच्यामध्ये तुम्ही शेवटपर्यंत, म्हणजे जर तुम्ही झाडच उपडलं नाही तर ते झाड हिरवच दिसणार तुम्हाला शेवटपर्यंत, असे याचे रिझल्ट आहेत.
हं. हं.
असं.
बरं. बरं, झाडांवर तर हे फवारणी झाल्यानंतर त्याचा समूळ नाश होतो की ते येतच नाही, असं काही आहे?
बरोबर बरोबर. नाही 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 नाही, असं नाही आहे ते की बघा, किडे आणि कीटक जे आहेत ते आपल्या रासायनिक वापरामुळे फार जास्त झालेले आहेत आणि आपण जैविक करतो आहे याच्यावरती पण किडे येतात.
हं. हं.
पण होते काय की आमचा हा जो फॉर्म्युला आहे, म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे हा काय करतो की तुमच्या झाडाचं इम्युन पॉवर वाढवतो.
हं. वाढवतो. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे होते काय की कुठल्याही प्रकारचा जर रोग झाडावरती आला किंवा कीटकांचा जर प्रादुर्भाव दिसला तर झाड स्वतः त्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करतं. त्यामुळे जिथे 100% कीटक दिसतात रासायनिक वापरीमुळे, त्यामध्ये तुमची 60% घट इमिडिएट होऊन जातं.
झालेले दिसेल. अच्छा, अच्छा.
हा, मग त्याच्यानंतर आम्ही जे दुसरं जैविक कीटकनाशक बनवलेलं आहे पियांटा प्रोटेक्ट म्हणून, हे वापरलं की मग ते जे 60% जास्त बूस्ट करणारं हे पियांटा प्रोटेक्ट आहे.
हं. बूस्ट करणार आहे. हं.
हे फक्त आणि फक्त कीटकनाशक आणि पेस्ट कंट्रोलसाठी वापरतो.
अच्छा, म्हणजे हे आणि हे दोन्ही वाचलं म्हणजे एकत्र केलं तर त्याचा फायदा दुप्पट होतो.
हे दोन्ही. दुप्पट दुप्पट.
ओके.
आमचं सजेशन हेच असतं की हे दोन्ही प्रॉडक्ट म्हणजे पियांटा बूस्ट आणि पियांटा प्रोटेक्ट, आता हे दोन पाऊच जे आहे त्याच्यामध्ये 25 पंपाचं सोल्युशन तयार होते. म्हणजे तुमचं बीज प्रक्रियापासून तर कटाईपर्यंतचं सगळं सोल्युशन तुमचं आलं. त्यामध्ये दोनदा मधात ही फवारणी करायची आहे. म्हणजे जिथे कीटकांचा जो आपण लसीकरण जसं म्हणतो की लस आपण पुढे येणाऱ्या कुठलाही रोग आपण थांबवण्याकरिता आपण आधीच लस घेतो, तर ती तशी लसीकरण आहे. प्रिव्हेंटिव्ह बेसिसवरती हे काम करतं. आधीच याला मारून ठेवलं तर कुठल्याही प्रकारच्या अडी येत नाही. सिस्टमिक प्रिन्सिपलवरती हे बनलेलं आहे.
पारंपरिक खेती में बदलाव के साथ फसलों को उपजाऊ बनाने के लिए रासायनिक खाद का इस्तेमाल बहुत बढ़ गया है, लेकिन रासायनिक खाद के अधिकतम उपयोग से खेती की जमीन बंजर होती जा रही है। आपकी इसी परेशानी का उपाय लेकर आए हैं ऑरेंज सिटी लीसियस की अनोखी प्रोडक्ट रेंज, जो आए बुआई से लेकर कटाई तक इस्तेमाल में कई साल के परीक्षण और शुद्ध जैविक तत्वों से 100% ऑर्गेनिक, टोटल केमिकल फ्री और किसी भी तरह के DAP, NPK और यूरिया रहित, जो लाए आपकी फसल में 100% तक वृद्धि और साथ ही बढ़ाएं आपकी सब्जियों और फलों का स्वाद। इस उच्चतम गुणवत्ता और सभी उच्च निकायों द्वारा।
तर याचा वापर काय होतो? ही छोटीशी बॉटल आहे, याचा वापर कसा होतो?
हा, मी सगळ्या प्रॉडक्टचं तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला आता मी सांगितलं की हे जे दोन प्रॉडक्ट आहेत हे दोन जैविक प्रिन्सिपल वरती बनलेले आहेत.
हं,
बायो ज्याला जैविक म्हणतो आपण की
हं,
बॅक्टेरिया बेस्ड ज्याला म्हणतो आपण, याच्यावरती बनलेलं आहे.
हं, हं,
त्याच्यानंतर ह्याकरिता म्हणजे ही जी फवारणी करायची आहे तर होतं काय ना की आपल्याला याच्यामध्ये ऑलरेडी आपण नॅचरली स्टिक होणारा स्टिकर टाकलेला आहे, पण तरी आता काय होतं की जेव्हा आपण फवारणी करतो तर पानांवरती असे थेंब दिसतात.
हं, हं, हं. अच्छा.
तर ते थेंब दिसतात तर त्याच्याने होतं काय की जेव्हा उन्हामध्ये पाण्याचे थेंब असतात तर जी आपलं बायोस्टिम्युलंट औषधी आहे ती काय होते की त्या तेवढ्याच एरियामध्ये थांबलेली असते आणि पाण्या बाष्पीभवन होऊन पाणी चाललं जातं आणि ते बायोस्टिम्युलंट तेवढ्याच ठिकाणी.
हं, हं. ते मात्र तिथं असतात. हं,
तर त्या याच्याकरिता आम्ही हे एक नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस केला आहे फ्लोकी म्हणून.
हं, हं,
हे काय करतं की ते जे थेंबच नाही येऊ देत, म्हणजे जी पाण्याची जी
हं. लेअर जी असते त्याच्यावर जे sir.
Surface tension को कम कर देता है, स्प्रेड करता है पानी.
कम कर देता आणि Spread करतो.
Okay, okay.
म्हणजे पानांवरती जेव्हा तुम्ही फवारणी कराल तर तुम्हाला थेंब नाही दिसणार, पूर्ण पान असं ओलं झालेलं दिसेल.
थेंब थेंब दिसणार नाही. हं,
दुसरं त्याच्यामध्ये स्टिकर आहे, म्हणजे ती औषधी स्टिक करून ठेवतं पानांवरती, जेणेकरून पानांद्वारे जे ऍब्सॉर्प्शन होतं म्हणजे शोषण झाडांची होते ती शोषण करण्याकरिता हे मदत करते.
हं,
त्यानंतर तिसरं जे आहे पेनिट्रेटर म्हणून काम करतं, म्हणजे पहिलं स्टिकर ते स्टिक करण्याकरिता, दुसरं स्प्रेडर म्हणजे ते पसरवण्याकरता, आणि तिसरं म्हणजे पेनिट्रेटर म्हणजे ते आतमध्ये शोषून घेण्याकरता.
हं.
हे असं एक प्रॉडक्ट आहे.
बरं.
त्याच्यानंतरच दुसरं प्रॉडक्ट आम्ही आता हे तर सगळे आपण बघितले प्रॉडक्ट की हे प्रॉडक्ट सगळे फवारणी आणि याच्यावरतीच आहेत, म्हणजे पानांवरतीच. आता आपण सॉइल अप्लिकेशन वरती पण एक प्रॉडक्ट बनवला आहे की त्याला रॅग्नॉर म्हणतो आम्ही.
हं.
याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट, फुलविक, ह्युमिक असं हे ऑर्गॅनिकली डेव्हलप केलेले हे प्रॉडक्ट आहे. याला आम्ही आता हे जसं 250 ग्रॅमचं आहे, याला 200 लिटर पाण्यामध्ये एका ड्रममध्ये घ्यायचं आणि पाण्याद्वारे जमिनीमध्ये ड्रिंच करायचं.
हं. बरं.
याच्याने होतं काय की मातीचा जो ऑर्गॅनिक मॅटर आहे, त्याच्यानंतर मातीचा जो स्ट्रक्चर आहे तो स्ट्रक्चर चांगला करतं, ऑर्गॅनिक मॅटर वाढवण्याचं काम करतं.
हं. हं.
तसंच जी मातीचं पीएच बॅलन्स करण्याचं काम करतं. पीएच हा खूप मोठा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे मातीकरिता. कमी असेल तरी प्रॉब्लेम, जास्ती असेल तरी प्रॉब्लेम. तर म्हणून पीएच बॅलन्स करणं फार महत्वाचं आहे.
हं.
ज्याच्या म्हणजे हे वापरल्यानंतर आपण एक स्टेप पुढे जातो जमीन सुपीकता करण्याच्या पोत वाढवण्याचं काम करण्याचं.
पोत वाढवते असं म्हणायला हरकत नाही. Okay, okay, okay.
हे असे प्रॉडक्ट.
म्हणजे म्हणजे एकंदरीत जेव्हा तुम्ही ही फवारणी करणार तर त्या फवारणी केल्यासारखं ते वाटणार नाही.
हा.
म्हणजे जसं बाकी पीक जशी फवारणी करताय तुम्ही रासायनिक खतांची, तर अगदी झाडावर लक्षात येतं की इथे फवारणी झालेली आहे बाबा.
बरोबर बरोबर. म्हणजे झालेली आहे.
पण याच्या बाबतीत तसं नाही, तुम्हाला जाणवणार पण नाही ते फवारणी नाही.
तसं नाही, जाणवणार नाही, पण ते हळूहळू जमीन तुमची सुपीक होत जाईल.
अच्छा, म्हणजे इंटरनल त्याच्यात वाढ होणार
इंटरनल, बरोबर
आप
आहे, ते तुम्हाला
बरोबर.
उस जमीन पे से चलोगे ना तो आपको लगेगा आप स्पंज में से चल रहे हैं, वैसी जमीन बना देता है, खुरदुरी बना देता है।
वरून दिसणार. अच्छा, बरं. पण ही ऑलरेडी शेतकऱ्यांची कंबर मोडलेली आहे.
मी तुम्हाला
<laughs> पीक उत्पादन कमी होतं आणि बऱ्याच सगळ्या गोष्टीमुळे, कारण खतांची पण किंमत फार वाढलेली आहे.
बरोबर.
अशात जर तुम्ही जैविक खतं आणली आणि म्हणतात की जैविक खतांची किंमत फार जास्त असते बाबा, तर अशा वेळेला तुमची ही जी खतं आहेत ते त्यांना परवडणारी आहेत का?
बर बर. हा प्रॉडक्ट आता तुम्ही जर विचार कराल की आता सध्याच्या परिस्थितीत एक कुठल्याही शेतकऱ्याला घ्या, एका पंपाची किंमत त्याची असते 150 ते 200 रुपये. ती 150 ते 200 रुपये प्रति पंपाचा खर्च आम्ही 40 आणि 50 रुपयावरती आणला तर
बरं. परवडणारी आहे म्हणजे शेतकऱ्यांना.
परवडणारी आहेच, अर्थातच परवडणारी आहे. म्हणजे तुमचं
और सिर्फ प्राइस ही कम नहीं किया है, उसकी क्वालिटी को भी बरकरार रखा हुआ है ना। आप वो जब स्प्रे करते हो तो उससे जो उत्पन्न बनता है।
म्हणजे शेतकऱ्यांनी विश्वास का ठेवावा तुमच्या प्रोडक्टवर, हा महत्वाचा प्रश्न इथे येतोय.
हा हो, दुसरा विश्वास म्हणजे म्हणजे आम्ही जे म्हणतोय ना की जिथे तुम्हाला 12,000 ते 15,000 रुपये खर्च आहे, तिथे आम्ही 3,000 रुपये मिनिमम खर्च, मॅक्सिमम 3,000 रुपये खर्च, मिनिमम त्याच्यापेक्षाही 1,500 रुपये पर्यंत जातं, पण मॅक्सिमम 3,000 रुपये खर्चामध्ये तुमच्या पूर्ण एक एकरचं कम्प्लीट सोल्युशन, म्हणजे बीज प्रक्रिया करण्यापासून तर हार्वेस्टिंग पर्यंत, कटाईपर्यंतचा.
खर्च येतो.
आणि दुसरा, शेतकऱ्यांनी तुम्ही म्हणताय की विश्वास कसा ठेवावा, शेतकऱ्यांनी एकतर रिझल्ट बघावे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की आता शासनाने याला पेटंट प्रमाणित केला आहे. म्हणजे जे गुणधर्म याच्यामध्ये आहेत, जे आम्ही 11 प्रकारचे वेगवेगळे इन्व्हेन्शन्स त्यांना सांगितले की याच्यामध्ये 11 प्रकारचे नॉवेल्स आहेत, तर ते 11 प्रकारचे नॉवेल्स आम्ही ह्या प्रॉडक्टद्वारे शासनाला काय म्हणतात त्याला प्रूफ करून दाखवले. त्यानंतर आम्हाला याचं पेटंट मिळालं आहे.
अभिनंदन. <laughs> अभिनंदन.
धन्यवाद. <laughs>
बरं, पेटंट मिळाल्यानंतर आता तुमची जबाबदारी आणखी वाढली, कारण शेतकरी तुमच्यावर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट वापरतात आहे.
आणखी वाढली. बरोबर बरोबर.
भविष्यात आणखीन या पेटंटच्या माध्यमातून म्हणजे नवीन विशेष काय आणणार आहे या प्रोडक्टमध्ये तुम्ही?
आमचा हाच एक इथे काय म्हणतात प्रयत्न असणार आहे की ह्या सगळ्याकरिता शेतकऱ्यांनी कुठलंही डोकं वापरायचं नाही.
प्रयत्न असणार आहे की? अच्छा, आणि एवढी झंझट करायची नाही, फक्त एकदा वापरा आणि निश्चिंत राहा.
एकच हा एवढी झंझट करायचीच नाही, एकचदा बनवून ठेवायचं आणि फक्त जेवढा इंटरवल मध्ये त्याला स्प्रे करायचा आहे किंवा ड्रिंच करायचा आहे एवढ्याच इंटरवल मध्ये त्याला ड्रिंच करायचं, संपलं काम.
हम्म.
सगळंच्या सगळं इथेच आम्ही दिलेलं आहे. याच्यामध्ये आणखी आम्ही नवीन नवीन प्रॉडक्ट काढतो आहे, जसे की जसं व्हायरसचा अटॅक येतो तर व्हायरस कंट्रोल फक्त काही काही शेतकऱ्यांना मला व्हायरसच कंट्रोल करायचा आहे, कारण काय आधीपासून जर सुरुवातीपासून जर हे प्रॉडक्ट आपले वापरले, हे जर प्रॉडक्ट वापरले तर तुमच्या पिकांवरती व्हायरसचा पण अटॅक दिसत नाही.
हम्म. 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 बरं.
ठीक आहे. तर आता पण शेतकऱ्यांचं नसते ना, शेतकऱ्यांना व्हायरस कंट्रोलसाठी वेगळा प्रॉडक्ट हवा असतो, त्याच्यानंतर पेस्ट कंट्रोलसाठी वेगळा प्रॉडक्ट असतो, पांढरी माशी, मिलीबग, तुडतुडा, मावा याच्याकरिता पण एक वेगळा प्रॉडक्ट पाहिजे असतो.
हम्म.
तर ह्याकरिता पण आता आम्ही नवीन नवीन प्रॉडक्ट डेव्हलप करतो आहे, जेणेकरून शेतकऱ्याला असं वाटायला नको. आमचा बघा महत्वाचा जो उद्देश आहे आमचा सस्टेनेबल agriculture, शाश्वत शेती हा आमचा उद्देश आहे की जी ज्याच्यामुळे आपलं पर्यावरण खराब होतोय, ज्याच्यामुळे माणसांची हेल्थ महत्वाची, सगळ्यात हेल्थ is वेल्थ म्हणतो आपण, तर ती खराब न होण्याकरिता जे आपल्याला मिळतच आहे, आपण रासायनिक युक्तच खातो आहे सगळं अन्न, तर ते अन्न आपल्याला जैविक आणि शुद्ध मिळायला पाहिजे, एवढाच प्रयत्न आहे आमचा.
हम्म. हम्म. हम्म.
त्याकरिता शेतकरीची मानसिकता जशी आहे की मला व्हायरस कंट्रोल पाहिजे, तर हो तुम्हाला व्हायरस कंट्रोल देतो आम्ही, पण तो आम्ही जैविक पद्धतीचा देतो, आम्ही रासायनिक देत नाही. असाच प्रयत्न असणार आहे शेवटपर्यंत नवीन नवीन जैविक प्रोडक्ट.
बरं, आता हे जैविक जसं आपण म्हटलं, मेन आहे की आता शेतीचा जो पोत आहे मातीचा तो ढासळला आहे.
हो. बरोबर
तर मेन टार्गेट असतं शेतकऱ्यांचा की पोत वाढला पाहिजे. पोत वाढला म्हणजे त्याच्यात परत आले की गांडूळ दिसायला हवेत, म्हणजे जे नॅचरल पद्धतीने जे आधी शेती व्हायची, तर हे सगळं नाहीसच झालं.
बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट.
आता त्या सगळ्या गोष्टी दिसत नाही.
हो हो, बर.
तर मग हे किती दिवसात परिणाम दिसायला लागतात शेतीवर? म्हणजे नाही नाही, प्रोडक्ट वापरल्यानंतरची गोष्ट आहे.
त्या जर केलं यांना वापरल्यानंतर, बर, प्रोडक्ट वापरल्यानंतर जवळपास तुम्हाला हे जे चेंजेस तुम्ही आता बोललेत की गांडूळ दिसायला पाहिजे, जमिनीची पोत सुधारायला पाहिजे, याला कमीत कमी 1 ते 2 वर्ष तुम्हाला याला ट्रीटमेंट देत राहावं लागेल.
हा. पोत. हम्म.
बघा आम्ही काय म्हणतोय की जमिनीमध्ये असणारा कार्बन मॅटर, जमिनीमध्ये असणारे जीवाणू, असंख्य जीवाणू जे आतापर्यंत आपण रासायनिक खत देऊन देऊन त्याचा नायनाट केला आहे, ते पुनराजीवित करण्याकरिता थोडा वेळ लागेल त्याला.
लागतं. हं.
त्याकरिताच आपल्या याच्यामध्ये जे 80 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, जे बॅक्टेरिया जे 16 तत्व पुरवण्याचे काम करतात, ते सगळे त्याच्याचमुळे की याचा जर वापर आम्ही ड्रिंचमध्ये पण करतो, कारण आपण फवारणी करतो तर बॅक्टेरिया जमिनीत पण पडतात, जमिनीत पडल्यानंतर बॅक्टेरिया मल्टिप्लाय होतात, मल्टिप्लाय होऊन जमिनीचा जो एन्व्हायरमेंट आहे वरचा, तो एन्व्हायरमेंट असा क्रिएट करतात की जमिनीमध्ये गांडूळ वरती येण्यासाठी प्रवृत्त होतात.
हं. हं.
आणि तुम्हाला माहिती आहे का एका एकरमध्ये किती गांडूळ असतात?
ओके. हां. <chuckles> नाही जरा आयडिया नाही.
म्हणजे अंदाजे एका एकरमध्ये 50,000 गांडूळ असतात. आणि गांडुळांचं काम काय असतं की गांडूळ ज्या रस्त्याने येतो वरती त्या टनेलनी कधीच वापस जात नाही.
हां. हं.
तर त्यामुळे होते काय की जमीन पोखरल्या जाते.
नक्कीच. हां.
जमीन पोखरल्या गेली म्हणजे पावसाचं पाणी जे आहे ते पाणी मुरतं.
ते मुरतं मुरतं त्याच्यामध्ये. हं.
त्याच्यामुळे काय होतं की आतमध्ये ओलावा राहतो.
हं.
तसाच जो ऑर्गॅनिक मॅटर संपलेला आहे, जीवाणू नष्ट होत आहे, तर ते जीवाणू आपण आपल्या प्रॉडक्टनी देतो आणि मग पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करतो.
पुनर्जीवित करतोय तसं. प्रयत्न केला जातो.
त्यामुळे हळूहळू जमीन भुसभुशीत व्हायला लागतं आणि सुपीक होतं, सुपीकता वाढते.
हां, सुपीकता सुपीकता वाढते जमिनीची. हो. मी तुमचे अनुभव जसे सांगितले, की तुमचे जे काही शेतकरी आहेत, जे खूप खुश झालेले, जे जे वापरतात आहे, ते किती वर्षापासून वापरत आहेत आणि त्यांचा जो रिझल्ट आहे, म्हणजे आधीचं त्यांचं उत्पादन आणि आत्ताचं उत्पादन, त्याच्याविषयी काही सांगू शकाल?
बरोबर. मागच्या 2 वर्षापासून शेतकरी आपल्यासोबत जोडलेले आहेत. म्हणजे जसे akola आहे, jalgaon आहे, नेवासा आहे, अमरावती आहे, चंद्रपूर आहे, त्याच्यानंतर वर्धा, यवतमाळ आहे, गोंदिया, इकडले 2 वर्ष झाले आहेत आमचे. म्हणजे जेव्हापासून आम्ही कमर्शियलाइजला आलो तेव्हापासून शेतकरी जोडलेले आहेत.
हं.
आणि त्या शेतकऱ्यांचा इतका अप्रतिम अनुभव आहे की जसं अकोल्याचं मी सांगतो तुम्हाला, अकोल्यामध्ये आळंदा नावाचं गाव आहे बार्शी टाकळीच्या रोडवरती.
हं. हं.
तिथे ढोरे पाटील म्हणून एक सज्जन आहेत, ते पाटील आहेत त्या गावातले. त्यांनी आपल्या सोयाबीनवरती ते आतापर्यंत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्याच मार्गदर्शनाखाली जैविक उत्पादनं वापरून शेती करायचे, पण त्यांना रिझल्ट नाही मिळाला. ते जैविक मिशनचे पण हे आहेत, अनुयायी आहेत.
हं.
आम्ही पण त्या जैविक मिशनमध्ये, तर आम्ही त्यांना म्हटलं की ठीक आहे ना, होऊ शकते, तुम्ही आमचं प्रॉडक्ट पण वापरून बघा, जैविकच आहे, तुम्हाला काहीच दुसरा दुष्परिणाम याचा होणार नाही.
हं. दुष्परिणाम होणार नाही. ओके.
त्यांनी ऐकलं आमचं आणि वापरलं.
हं.
आणि त्या वर्षी त्यांनी एकाच एकरच्या पट्ट्यावरती त्यांचं फक्त रिझल्ट घेतले, बाकी त्यांनी आपल्याच पद्धतीने केलं.
हं. हां.
आमचं पण तसंच रिकमेंडेशन असतं की तुम्ही एका एकरमध्ये वापरा.
हं. आधी वापर करून बघा.
हा, त्यांनी वापरलं एका एकरमध्ये आतापर्यंत ते 7 क्विंटल घ्यायचे सोयाबीन.
या त्या वर्षीपासनं त्यांना 9 क्विंटल ते 11 क्विंटल पर्यंत ग्रोथ झाली.
ग्रोथ झालेली.
त्याच्यानंतर सोयाबीनचा जो दाणा आहे, जो सीड आहे, ती सीड इतकी अप्रतिम क्वालिटीची झाली की त्याचा भाव त्यांना मार्केटमध्ये मिळाला.
मार्केटमध्ये मिळाला.
म्हणजे तुमचं इनपुट खर्च कमी झाला, त्याच्यानंतर तुमचे बाकी मानसिक जे तणाव होता की काय करायला पाहिजे काय, हे गेलं, जमीन सुपीकताकडे तुमचं एक पाऊल पुढे ढकललं गेलं आणि उत्पादन झाल्यानंतर त्याला मार्केटमध्ये चांगला भाव मिळाला.
बरं, म्हणजे ऑलराऊंडर आहे तुमचं हे पीक.
असे हे ऑलराऊंड परफॉर्मन्स ह्या प्रॉडक्टचा आहे.
परफॉर्मन्स परफॉर्मन्स.